राम राम मंडळी, राम राम.
राम राम शिवाभाऊ, राम राम.
उठण्यावरून विद्वत्ता, बोलण्यावरून नम्रता, याच्या पाठ्याचं शील
ओळखलं जातं.
विटारी तोच संसारी, तर कायमचा भिकारी. तमाशा, तमगुण माशा, तमाशा नसल्या तमाशा. अगोदर भाषा, नंतर तमाशा. मित्रांनो, आमचं जीवन म्हणजे एक पाखरासारखे. पाखरं कसं या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून त्या झाडावर, तसं आमचं जीवन आहे. ज्या गावाच्या पाण्यावर आमचं अन्न पाणी आमच्या नशिबात आहे, आम्ही त्या गावात जातो. आमचं अन्न पाणी संपलं म्हणजे आम्ही ऑटोमॅटिक जातो. याला काय म्हटले? तेरा हरी तुझे धुणे दिल का आराम.
आराम.
दाने दाने पे लिखा होता है खाने वाले का नाम.
नाम.
म्हटलं ना, एकमेकाचं सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ.
सुपंथ.
मित्रासी मित्र भेटे, एकमेकाचा संशय मिटे. आता ज्याच्या त्याच्या कामाला लागा आता. म्हटलं ना, उद्योगी प्राणी सदा सुखी, उद्योगात रिद्धी सिद्धी पाणी भरी, याच म्हणी प्रमाणे भाऊ तुम्ही त्यातून घर.
चाललो.
तुम्ही तुम्ही नगर. काही येत नाही सोबत. आणि हे माझं, ते माझं, सगळे कामाला तरी बोलले बोलले बोलके. खबर नहीं पल की तो कौन जाने कल की. खबर नहीं कल की तो कौन जाने कल की.
शांताराम बाबा गलंगीकर.
राम राम, राम राम.
हा मित्रांनो.
हा मित्रांनो.
सर्व नाद सोडा.
हरिनाम जोडा.
या त्या न्यूट्रल भोवती. तमाशात पाहिलं राधा आणि कृष्ण, भजनात पाहिलं त्यांचं नाव घेतल्याशिवाय
राधा आणि कृष्ण. कुठलेही कार्य पार पडत किंवा समाप्त होत नाही.
हे धंदे कोणी करावं?
एक तर श्रीमंत माणसाने, नंग्या माणसाने करावं.
आपल्यासारख्या मध्यम पार्टीत जर केले,
कोणत्या टायमाला आपण कोरडे होऊ, उसका बाकी भरोसा नाही, त्याचा बाकी भरोसा नाही.
शिवा भाऊ.
हो, हो.
पाचोरी द्या मुंबई द्यायला. पाचोरीस मा तेच घरून हो. तुनी घरनी बाई म्हणजे वहिनी, तिला भेटायला चालतं भाऊ.
शांताराम बाबा, हा? तुम्ही काय म्हणता बरं, नाव काढता
तुम्ही? बापरे, बाई नाव काढता गाणं म्हणलाय ना?
रडी राहतो बाबू, तुम्ही काय तुम्ही काय रडा ना, तसं ते बापू.
या.
येडा भाऊ, तुम्ही म्हणता बाई नाव काढता रडा येडा.
हा?
मनगरी बाई मरी ना.
हा?
मनगरी बाई.
तुनी घरनी बाई मरी गई?
हा?
बठ्ठी?
नाही ना, अर्धी अर्धी टांगले बोकडासारखी घरमा. बाबा, तुम्ही कोणत्या चक्कीने पीठ पीठ खाता काय माहित?
तसं नाही रे भाऊ, काय त्या माऊलीना स्वभाव होता रे.
आता तुम्ही रडशील, माझी बी रडावशी वाटे.
असा कसा स्वभाव? अरे, आपला नांदरा लोकी ते देवी तुला घरी येत, तर ती माऊली कोणलीच नाही म्हणे ना भाऊ.
कशाला बापू?
खावा प्यावा ना, जेवा खावा ना.
काय खावा प्यावा छान, जेवा खावा छान, काय एवढा हुंडू पडले तुम्ही. मला एकच शब्द पडला, कसं करता का?
पहिली बाई मरी गई.
मरी गई दादा.
आते?
दुसरी बाई केली हो.
का बरं?
पोरेस की करता.
हा, या नांदराना पोरेस करता.
या असा करता नाही, मला संतोष करता.
बरोबर पाळक, गाय बाया, बरं बेटा.
येता, हो बटे दीता.
पुढील चौकात भेटा. या. नांद्रा आणि नांद्रा. नांद्रा आणि नांद्रा आणि नांद्रा आणि नांद्रा परिसरातून आली पाहुणे मंडळी, आतापर्यंत जी आपण शांतता बाळगली, अशी शांतता शेवटपर्यंत बाळगाल, अशी ज्या बालकाची तुम्हा पालकापुढे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती. संपली का नाही गवळण? नियमाप्रमाणे राहिले तुमच्या आवडीनिवडीचे हिंदी, मराठी चित्रपटातील काही गीतं. ते गीतं संपल्यानंतर पार्टीच्या नियमाप्रमाणे आता 5 ते 7 मिनिटाची नाटिका, नाटिका संपल्यानंतर रंगबाजीची सुरुवात. घर जास म्हणे घरनी बाईला विचारलेस आणि उद्योगी लागस, पण मन घर कथ वई? कोणले तरी विचारलेस हो, मी एवढा अनपढ आहे का? लाल लाईटेस घर म्हणायची. घरमा शे का हो?
असं आहे का ते?
काय झालं? का बरं बोला?
बाई, नी घरमाच पटस, घरमाच पटस, बाहेर काय वस्तू माहिती नाही बाई.
काय वस बाहेर? काय वस नाही ना बाहेर?
मी बाई ना बायको पाहणार ना पित्तर बसाडू तुम्ही.
हा, बायको कोणी पाहिले?
मी पाहिले.
मग पित्तर कोणा बसणार?
राम राम आप्पा. हा, राम राम दादा.
इकडे हो काना बानाप्पा.
राम राम.
राम राम. बाई कोण आहे?
मन माय. हा. मांगली बायको आहे ती.
आई तुम्ही बायको आहे?
बायको आहे.
आणि नवरा कोण आहे?
हा?
हे नवरा कोण आहे?
आप्पा, सकाळीच दहावं आहे त्यानं.
ओ बापरे, एवढा नजीक?
हा.
पण येसू, येसू, कारण मग बुंदी खावले येसू. खासू तेवढी खासू, तांब्या मग बरी गरबी लई जाशी. आको खासू.
मना कारण बुंदी?
हा?
का बरं तू लोसण चालणार नाही का?
का बरं कारण मग लोसण का बोलतस का?
नालायक ना, मन बायको मी तीन नवरा येणार.
म्हणजे आई तुम्ही बायको?
बायको.
तुम्ही ती ना?
नवरा.
खरं सांगा, बाईले कोणता गावले दिले?
हा?
बाईले कोणता गावले दिले?
तुल देवाना विचारे ना.
माले?
हा.
नका हो.
ल्या हो.
हा, नका राहू द्या हो.
ल्या हो.
नका, नका राहू द्या हो.
ल्या हो.
देखा तुम्ही इच्छा हो.